रिपब्लिक सेना आणि यशोदा सामाजिक संस्था संस्थापक किरण सिध्दार्थ जाधव यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या गणरायाचे विसर्जन कृत्रिम तलावात. रिपब्लिकन सेना आणि यशोदा समाज संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने गणरायाचे विसर्जन कृत्रिम तलावात उल्हासनगर तीन ओटी सेक्शन बडोलगाव सेंट जोसेफ स्कूल समोर तयार करण्यात आले. गणेशोत्सवाच्या निमित्ताने नि- निसर्गाचा समतोल राखण्याकरिता गणरायाचे विसर्जन कृत्रिम तलावात करून सामाजिक आणि पर्यावरणाचा हिताचा संदेश देऊया म्हणून रिपब्लिकन सेनेचे ठाणा जिल्हा युवा अध्यक्ष आणि यशोदा सामाजिक संस्थेचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट किरण सिध्दार्थ जाधव यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या. यावेळी महाराष्ट्राची हास्य जत्राचे कलाकार प्रभाकर मोरे यांनी नागरिकांना आवाहन केले की गणेश विसर्जन कृत्रिम तलावात करावे. आपण आपल्या घरातील, आपल्या मंडळीत मंडळातील श्री गणरायाचे विसर्जन कृत्रिम तलावात करूया, निसर्गाचा समतोल राखूया. तसेच घरगुती गणपती सजावट स्पर्धा ठेवण्यात आली होती. उत्कृष्ट गणपती सजावट, आकर्षक सन्मानचिन्ह व रोख रक्कम बक्षीस आणि सर्व सहभागी स्पर्धकास सन्मानपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. हा सत्कार महाराष्ट्राची हास्य जत्राचे कलाकार प्रभाकर मोरे यांच्या हस्ते करण्यात आला होता. तसेच यावेळी यशोदा सिध्दार्थ जाधव, रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष ॲडव्होकेट किरण सिध्दार्थ जाधव, अनिता किरण जाधव, बेबीनंदा सिरसाट, रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष आबासाहेब चासकर, महिला प्रभारी माया कांबळे, ॲडव्होकेट महेंद्र निकम यांच्यासह वडोल गावातील ग्रामस्थ, नागरिक आणि युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
मी प्रभाकर मोरे, काही समजलं तुम्हाला माहितीच आहे. तर अ, फार आज आनंद वाटतोय आज या मी या कार्यक्रमाला उपस्थित आहे. आपले ॲडव्होकेट किरण जाधव साहेब यांनी खास आज तुमच्या ह्या एरियामध्ये जे जे उपक्रम ते ही जी संकल्पना, ही जे काय त्यांचे काही गोष्टी छान छान उत्कृष्ट तुमच्या पद्धतीने पण करून हे करतात, सेवा करतायत, तर त्यांच्या पाठीमागे तुमचा आशीर्वाद तसाच राहू दे. काय समजलं? आणि सांगायची गोष्ट म्हणजे आज नुसते सामाजिक कार्यकर्ते नाही, ते ॲडव्होकेट आहेत, तर त्यांच्या एवढ्या डिग्री आहेत, बी ए एल एल बीला पुढचं बोलता पण येत नाही. काय समजलं? एवढ्या त्यांच्या डिग्री आहेत, म्हणजे एवढा सुशिक्षित मा म्हणजे आपल्या इकडच्या लोकांसाठी काय ज्या सामाजिक गोष्टी आहेत, अ, त्यांच्या संस्था आहे यशोदा नावाची, अ, बाकी आपण ज्या गणपतीसाठी आज विसर्जनचा जो हे केलेला आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आज अनेक वर्षानुवर्ष ते करतायत. तर मला फार अभिमान वाटतो की नुसतं राजकारण करत नाहीये, समाजसेवा ही फार त्यांची पहिली महत्वाची गोष्ट आहे. आणि ह्या समाजसेवेतून लोकांनी त्याचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो काय समाजात. आणि खरंच सांगतो, इतका तरुण तडफदार नेता, इतकं मन मिळावं त्यांचं तुम्हाला तर माहिती आहे, नेचर फार सुंदर, सतत हसतमुख, त्यांचा व्यवसाय हे सांभाळून संपूर्ण तुमच्यासाठी हे करतायत. तर तुम्हाला सांगतो की आता जवळच लवकरच निवडणुका पण येणार आहेत, तर तुम्ही साहेबांना चांगलं निवडून द्यायची अपेक्षा पण करतो आणि खूप खूप धन्यवाद देतो. इथे आज मला तुम्ही बोलवलं, माझा जो आदर सत्कार केला आहे, आमच्या मित्रांचा चित्रपट इथे ऊत नावाचा, यांचा एक नवीन चित्रपट येणार आहे. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी चांगल्या आज घडलेली आहेत, दुधात साखर पडल्यासारखं. काय समजलं? आमचे हे मित्र खूप जुने मित्र आहेत, तर हे वारंवार आम्हाला बोलवत असतात कार्यक्रमाला, त्यांचाही खूप खूप आभार. त्यांचंही काम इकडे फार सुंदर असतं, पेपरमधनं आवाज उठवणं, सोशल मीडियावर, आणि तुम्हालाही फार फार माझ्याकडनं शुभेच्छा. आणि किरण साहेबांना माझ्या खूप शुभेच्छा, आशीर्वाद पण आहेत, आमच्यापेक्षा खूप लहान आहेत ते, खूप आशीर्वाद पण आहेत. अशीच समाजसेवा तुमच्या हातूनही घडो. गणपती बाप्पा तुम्हाला खूपच तुमच्या पाठीमागे राहून तुमच्या पाठीमागे त्याचे आशीर्वाद आहेत. आणि तुम्हाला सांगतो, तुम्हाला आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट कमी पडणार नाही. आणि हा तुमचा जो समाजसेवेचा तुम्ही जो घाट घातलेला आहे तो यशस्वीपणे दरवर्षी तुम्ही करत राहाल आणि नवीन नवीन उपक्रम करून इकडच्या लोकांना चांगल्या सुविधा मिळतील असा तुम्ही प्रयत्न करणार आहात. आणि मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो, कारण तुमच्यासारखा नेता, तुमच्यासारखा माणूस समाजसेवा करणारा हा माणूस हवा. कारण इतकं तुम्ही शिकलेले आहात आणि सुशिक्षित माणूस जर म्हणजे सामाजिक कार्य करायला जर येत असेल ना, तर लोकांचा खूप फायदा होतो. तर मी खूप खूप धन्यवाद देतो सगळ्यांना. अं, फार सुंदर दरवर्षी यायला इकडे आवडेल गणपती विसर्जनला, नक्कीच मला बोलवतील साहेब, तर मी नक्कीच येईल. आणि हो, दरवर्षी नाही, दर महिन्याला नको, अं, दरवर्षी. आणि अं, तुमचे खूप खूप आभार सगळ्यांचे, अं, कारण तुम्ही आमचा कार्यक्रम टी व्हीवर बघता, भरभरून प्रेम करता, तर खूप खूप धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना. लहान बाल गोपाळाला माझ्याकडे खूप खूप आशीर्वाद. आणि देवा महाराजा सगळ्यांना सुखी ठेव रे. आणि आणि देवा महाराजा बारा गावच्या बारा आडिया बारा व्हायबाडीच्या महाराजा, तर देवा महाराजा आमच्या किरण साहेबांनी हा जो काय संपूर्ण घाट घातलेला आहे, त्यांची इकडची जी समाजसेवा आहे सगळीकडं आणि इथल्या लोकांचं त्यांच्यावर एवढं प्रेम आहे, तर त्याच्या पाठीशी उभा राहा रे महाराजा. आणि देवा महाराजा अशी त्यांना सुबुद्धी देऊन प्रत्येक वर्षी लोकांच्या कुठल्याही अडचणीला ते उभे राहतात आहे, तर लोकांचा पण त्यांच्यावर चांगला आशीर्वाद राहू दे रे महाराजा. आणि देवा महाराजा आज इथे सगळे बालगोपाल मंडळ भटलेले आहेत, सगळे गणपती विसर्जन अख्ख्या देशात चालू आहे, तर संपूर्ण बालगोपाळांना गणेश भक्तांना तुझा आशीर्वाद लाभू दे रे महाराजा. आज कोणाच्या आयुष्यात काय अडचण असेल तर तुझ्या पाय घाला, वडाची साल पिंपळाला लाव, पिंपळाची साल वडाला लाव, ज्याचा त्याचा असेल त्याच्या पायाखाली घे आणि काय असेल त्याचा नायनाट करून हा त्याचा सत्यानाश कर रे महाराजा. गणपती बाप्पा.
म्हणजे आपला आता गणपतीचा सण चालू आहे अख्ख्या देशामध्ये, आणि मग उल्हासनगर असो किंवा आमचा चिपळूण असो, जिकडे गणपती तिकडं हा कोकणातला प्रभाकर मोरे जातोच जातो. आणि आज आमचे नितीन साहेब डॉक्टर ॲडव्होकेट, तर त्यांनी ह्या एरियामध्ये उल्हासनगरमध्ये जी काय सामाजिक भान राखून इकडच्या लोकांसाठी जे काय कार्य केलं आहे त्याचं कौतुक करण्यासाठी मी आलो खरं म्हणजे. आणि मला फार आनंद वाटला त्यांनी मला बोलवलं. आणि आज इथे आल्यानंतर मला असं कळलं की इथले लोक आपल्या ज उल्हासनगरमध्ये आज त्यांच्या कितीतरी पाठीमागे आहेत, त्यांच्या पाठीशी सातत्याने उभे आहेत आणि त्यांच्या कुठल्याही कार्यक्रमाला इतकं भरघोस यश त्यांना मिळतं आहे, त्याच्याबद्दल फार बरं वाटतं. आणि आमच्या कलाकारांवर सुद्धा प्रेम करणारी इथं फार माणसं आम्हाला भेटले, फार कौतुक केलं सगळ्यांनी आणि फार आनंद वाटला. आता इथे येण्याचं म्हणजे निमित्त असं की गणपती विसर्जन आता जोरात चालू आहे सगळीकडे, तर त्यांनी ज्या ज्या सुविधा केलेल्या आहेत, एक कृत्रिम तलाव केलेला आहे, हां त्या तेही आम्हाला बघायला यायचं होतं आणि लोकांना ही सुविधा त्यांनी जवळ करून दिलेली आहे. तर खूप खूप छान धन्यवाद तुमचे, कारण असे फार माणसं असतात, म्हणजे राजकारण तर आहे पण सामाजिक भान जपणारे हे व्यक्तिमत्व आहे, तरुण तडफदार आणि अतिशय शिकलेले आहेत. त्यांच्या डिग्र्या मला बोलता पण येणार आहे काय सांग म्हणजे खरं मानलं तर. आणि माझ्या म्हणजे लहान आहेत माझ्यापेक्षा, माझा आशीर्वाद आहे त्यांना. अशीच त्यांची अशीच इथल्या लोकांची अख्ख्या दुनियेची सेवा त्यांच्या हातून घडो आणि गणपती बाप्पा त्यांच्या पाठीमागे नक्कीच असणार आहे.
सर, आणखी दोन चित्रपटांचं घोषणा झालेली आहे.
हो हो
मराठी चित्रपट रसिकांना काय आवाहन कराल याने?
नाही, आव्हान म्हणजे मला असं म्हणायचं की मराठी चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघा असं मला वाटतं. आज आमच्या मित्राचं चित्रपट ऊत नावाचा आम्ही ते ऊत नावाचा चित्रपटाचं पोस्टरचं आम्ही अनावरण केलं आहे. आंतरराष्ट्रीय त्याला पुरस्कार खूप सारे मिळालेले आहेत. आणि आमचे हे दुसरे मित्र मी मराठी नावाचा एक सिनेमा ते करतायत की मराठी चित्रपट आपण जर आपल्या प्रेक्षकांनी बघितला तर मराठी पिक्चर चालेल. आपण जर थिएटरमध्ये जाऊन जर सिनेमा सिनेमा बघितलं नाही तर फार अवघड होऊन जाईल. इतकं मेहनतीने आज आपले मराठी ॲक्टर, डिरेक्टर आहेत, लेखक आहेत, खूप मेहनत करून सिनेमे बनवतात. पण तो सिनेमा आपण काय करतो, थिएटरला न जाता आपण कधी मोबाईलवर येतोय का ही वाट बघत बसतो. तर मला सगळ्यांना विनंती आहे की मराठी चित्रपट तुम्ही जाऊन थिएटरमध्ये बघा. पण आजकाल हल्ली हल्ली आता पण एक दोन सिनेमे आम्ही पाहिलेत, गुलकंद सिनेमा, थांबायचं नाही आहे, हे दोन सिनेमे चांगले चालले, तसेच सगळे चित्रपट चालवत. आणि प्रेक्षकांना गणपती बाप्पाला मी सांगेन की चांगली सुबुद्धी दे आणि त्यांनी चित्रपटगृहात जाऊन सिनेमे बघावे.
प्रभाकर मोरे आणखी नवीन.
मी आता माझं सिनेमा येतोय, माझं एक गाणं येतं शालू झोका दे ग मैना, धनश्री काडगावकर शालू आहे आणि मी माझा नेहमीचंच आहे. ते आता ह्या महिन्यामध्ये गाणं रिलीज होतं आहे एका चित्रपटाच्या माध्यमातून. तर मी जरा चित्रपटाचं नाव जरा गुपितच ठेवतो, कारण पहिलं गाणं रिलीज झाल्यानंतर लोकांना फार उत्सुकता होणार आहे. बाकी तुम्ही इतर हास्य जत्रा, माझं नवीन नाटक चालू आहे आबा की आएगी बारात, त्याचा दिग्दर्शक पण मी आणि प्रमुख भूमिका पण करतो. तेही सुंदर नाटक आहे, खूप प्रयोग झाले त्या नाटकाचे. तर जेवढं शक्य होईल ज्या प्रेक्षकांना आजूबाजूला थिएटरमध्ये तुमच्या इथं प्रयोग लागला तर तुम्ही नक्की बघायला या.
सर, प्रदूषण वा.
नाही, गणपती आता काय होतं, आपण हे दरवर्षी हे बोललं जातं प्रदूषण प्रदूषण, पण काय शेवटी आपणच म्हणजे सामान्य जनतेने आपण ह्या गोष्टीला आळा घातला पाहिजे. आता गणपतीचं म्हणाल ते आपण शाडूच्या मूर्त्या आणायला हव्यात, कारण म्हणजे ते पाण्यामध्ये विरघळतात. प्लास्टिक प्या ह्याचे प्या प्याले प्लास्टर ऑफ पॅरिसच्या ज्या मूर्त्या आहेत त्या काय होतं ते विरघळत नाही. आणि मग काय होतं, लोक आहेत ना म्हणजे नदीवर आंघोळ करायला जा, पाणी भरायला जा, आणि मग त्या पायाखाली येतात, हे बरं वाटत नाही. आपण इतकी सेवा करतो आठ दहा दिवस गणपतीची, मग त्याचं पावित्र्य तुम्ही घालवू नका. तर हे आपण दरवर्षी बोलतो, यावर्षी परत बोलूया. प्रदूषण किंवा ह्या म शाडूच्या मूर्त्या जास्तीत जास्त, आणि आपणच ह्या सगळ्या गोष्टींना सवय लावून घेतली पाहिजे, तरच सगळं होऊ शकतं. Okay, thank you.
अ, या मागचा उद्देश असा आहे की आज या ठिकाणी रिपब्लिकन सेनेतर्फे मी ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष तसेच आमचं यशोदा सामाजिक संस्था याचा संस्थापक या नात्याने मी आमच्या वडील गावातील ॲक्च्युली प पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी, कारण की माननीय न्यायालयाची पण हे आदेश आहेत की सहा फुटाच्या मूर्त्या ज्या आहेत त्या कृत्रिम तलावामध्येच अ, विसर्जित केल्या पाहिजेत. त्याच्यामुळं काय निसर्गाचा समतोल हा साधला जातो, निसर्गाची हानी होत नाही. हा विचार मनात घेऊन मी निशुल्क व स्वखर्चाने इथे नागरिकांसाठी कृत्रिम तलावाची निर्मिती केली आणि या संदर्भात नागरिकांनी भरभरून मला प्रतिसाद दिलेला आहे.